कॉलेज मित्र प्रर्यटनाला गेले आणि दोघांच्या जिवावर बेतले. कोल्हापूर राधानगरी परिसरात असलेल्या काळम्मावाडी धरण पाहण्यासाठी आज सोमवार दिनांक 1/7/2024 रोजी दुपारच्या सुमारास निपाणी येथे राहत असलेले दोघे जण वाहून गेले. ही घटना दुपारी 12च्या सुमारास घडली आहे. यात गणेश चंद्रकांत कदम हा वय वर्ष 18, राहणार आंदोलन नगर निपाणी आणि खाजगी गाडीचा ड्रायव्हर प्रतीक पाटील वय वर्ष 22, राहणार निपाणी अशी वाहून गेलेल्यांची नावे आहेत. ही माहिती समजताच राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोर हे आपल्या कर्मचारी यांच्यासह घटनास्थळी दाखल झाले असून ते रेस्क्यू फोर्सच्या मदतीने वाहून गेलेल्या दोघांचा शोध घेत आहेत. अधिक माहिती अशी की निपाणी येथे राहत असलेले कॉलेज मित्र एकत्र येऊन त्यांनी काळम्मावाडी धरण पाहण्याचा बेत आखला आणि येथील खाजगी गाडीवरून काळम्मावाडी धरण क्षेत्रात पोहोचले. त्यावेळी या धरण क्षेत्रात गणेश हा पाण्यात पोहण्यासाठी उतरल्याचे समजते. त्याला पोहायला येत नसतानाही तो पाण्यात उतरल्याने गणेश वाहून जाऊ लागला. त्याला वाचवण्यासाठी प्रतीक पाटील यांनी गणेशला वाचवण्याच्या प्रयत्नात तेही वाहून गेले. पुण्यानंतर आता कोल्हापूर जिल्ह्यातही दुर्दैवी घटना घडली आहे. या दोघांच्या मृत्यूमुळे निपाणी परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पावसाळी पर्यटनासाठी निपाणी येथून 12वीत शिकत असलेले कॉलेज मित्र 13 जण गेले होते. गणेशला या पाण्यात पोहण्याचा मोह त्याला आवरला नाही. त्याला पोहता येतही नाही हे माहीत असूनही पाण्यात उतरला होता. त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडत असताना गाडीच्या ड्रायव्हरने वाचवण्याचा प्रयत्न केला, पण प्रवाह जास्त असल्याने तोही बुडू लागला. घटनास्थळी राधानगरी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक खंडू गायकवाड, कॉन्स्टेबल भैरवनाथ पाटील, रघुनाथ पवार, बचाव कार्यातील जयसिंग किरोळकर, धोंडीराम राणे हे नदीपात्रात उतरून शोध घेत आहेत. पाऊस जास्त असल्यामुळे पाण्याचा प्रवाह वाढत असल्याने बचाव पथकास अडथळा निर्माण होत आहे. अद्याप दोघांचे मृतदेह हाती न लागल्याने शोधकार्य चालू आहे. घटनास्थळी बघ्यांची गर्दी झाली आहे.